आज विटा नगरपालिकेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक दोन व प्रभाग क्रमांक नऊमधनं अर्ज सर्वांच्या आशीर्वाद दाखल केलेला आहे. नगरपालिकेच्या निवडणुकीत शिवसेनेच्या चिन्हावर आपल्या विट्यातील जे उमेदवार अर्ज दाखल केलेत ते सर्व सव्वीस उमेदवार आणि नगराध्यक्षपदाचा उमेदवार हा अंतिम होऊन सर्व निवडणूक ताकदीने लढवून विकासाचं झंझावात निर्माण करून विटा शहरात एक वा वादळ तयार करून विकासाचं एक अत्यंत चांगल्या पद्धतीची विकासाची निवडणूक करून हे आम्ही अर्ज ठेवलेले आहेत आणि हे आम्ही खात्री आहे की जनता आम्हाला आशीर्वाद देऊन चांगल्या मताधिक्याने निवडून आणून देईल.
विधानसभा निवडणुकीत पाच हजारच्या आसपास मताधिक्य गेलं, यावेळची परिस्थिती काय?
विधानसभेला साडेचार हजारचं मताधिक्य घेतलेलं आहे, तुमचं म्हणणं खरं आहे, पण ही निवडणूक एक अत्यवे अत्यंत वेगळ्या वाहनावर व चांगल्या परिस्थितीला गेलेली आहे. त्या मताधिक्याचा धक्का विरोधकांनी घेतल्यामुळं आज तुम्ही बघा उमेदवारीचे आमचे तुम्हाला अर्ज बघितल्यानंतर कळतील की त्यांचेच माझे आठ नगरसेवक आमच्या आमच्या पार्टीतून आठ निवडणूक लढवत आहेत.
किंगमेकर म्हणून तुमच्याकडे पाहिलं जाते, आज तुमचा अर्ज दाखल झाला आहे, विरोधकात खळबळ माजली.
खरं माझंच काम नाही, मी काय पहिल्यांदा निवडणुकीला उभं राहिलेलं आहे नगरपालिकेचा, मागं मी नगरसेवक होतो. ज्या भूमिका पक्षासाठी करायच्या असतात त्या कराव्याच लागतात,
बाबर गटाच्या विरोधात सर्व पक्ष आता एकत्र आलेले आहेत.
त्या अपेक्षित होतं.
काँग्रेस सर्व गट एकत्र आले.
एवढे बेचाळीस मताधिक्य जर कमी करायचं असलं थोडं तरी सर्वांनी एकत्र येणंच गरजेचं आहे.
नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आपला फायनल करतो.
दोन दिवसात त्याचा निर्णय होऊन अंतिम नगराध्यक्ष उमेदवार सर्वमताने स संमत होईल.
निवडणुकीचा निकाल काय असेल साधारण?
तुम्हाला सांगितलं की चांगल्या मताधिक्याने सर्व आमची पार्टी निवडून येईल.
कोणत्या मुद्द्यांवर विटेकरांसमोर तुम्ही जाणार?
ना विकासाचाच मुद्दा, बाकी कोणाला संपवायचं कोणाला जिरवायचं म्हणून आमचा मुद्दाच नाही आहे. जो विट्याचा विकास राहिला आहे तो विकास करणे आणि चांगल्या पद्धतीने शहर बनवणे एकमेव दृष्टिकोन ठेवून आम्ही निवडणूक लढत आहोत.
किती उमेदवार आपले फायनल झाले?
ते आता तुम्हाला एबी फॉर्म दिल्यानंतर कळतीलच की.